जनता की बात, जनता के साथ।
सर्वसामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रशासनाला निवेदन. सविस्तर वृत्त असे की राज्यातील सामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या व प्रश्नांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद केले आहे की राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना, मग तो युवा असो किंवा विद्यार्थी, शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला सुरक्षांचा प्रश्न, कामगार तसेच अंगणवाडी सेविका अशा सर्वच घटकांना या समस्यांचा आणि पडलेला प्रश्न भेडसावत आहे. या संदर्भात सदरच्या निवेदनात मुद्देसूद वीस ते एकवीस लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत माहिती लिहिली आहे. आमच्या निवेदनाची शासन स्तरावर तात्काळ दखल घ्यावी, हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवापूर तालुका अध्यक्ष ईश्वर गावित, तालुका बूथ अध्यक्ष युसुफभाई खाटीक, महिला तालुका अध्यक्ष सुलेखाताई पाटील, नंदुरबार जिल्हा युवक उपाध्यक्ष विक्कीभाऊ बिराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष फरीद पठाण, युवक तालुका अध्यक्ष रमीज शेख, शहर युवक अध्यक्ष गोलू राजपूत, महिला शहर अध्यक्ष फेमिदाताई फॅन्सी, नवापूर तालुका सरचिटणीस नयन वसावे, कपिल चौधरी, योगेश खैरनार, सोयल शेख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंख्य कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत व हे निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय रोहितदादा पवार यांना ईडीच्या नोटिसाच्या समन्स आल्याबद्दल आज संपूर्ण नवापूर राष्ट्रवादीतर्फे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशानुसार नवापूर तहसीलदार येथे निवेदन देण्यात आले. आणि जे काही आज ईडी सरकार ईडीचा धाक दाखवून करत आहे हे अत्यंत चुकीचं आहे. इलेक्शन निवडणुका येत राहतात, तुम्ही लोकांच्या मनावर राज्य करून इलेक्शन लढवा. तुम्ही आज ईडीचा धाक दाखवून इलेक्शन लढवत आहात आणि बऱ्याचशा पक्षांमधून नेत्यांना देखील तुम्ही तुमच्या पक्षात प्रवेश करण्यात मजबूर केलेला आहे. हे रक्त आहे शरद पवार साहेबांचं. तुम्ही त्यांना नोटीस दिली, ते स्वतः तुमच्या दारी आले, कारण ते चुकीचे नाहीत आणि ते कधी चुकीचे करणार नाही हे संपूर्ण राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मनापासून खात्री आहे. म्हणून आज आम्ही ईडीच्या विरोधात नवापूर तहसीलदार येथे निवेदन दिले. धन्यवाद.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.